मुस्लिम माझे बंधू पण दिसतात या ठिकाणी, त्यांनाही मी सांगेन, हमारा आपका झगड़ा थोड़ी है यार. इतने साल से साथ में, बीस साल तीस साल हो गए आज, तो क्या अभी झगड़ा करके थोड़ी दूसरे, आपको भी हम साथ में रखेंगे, आपको भी न्याय देंगे. और एक जमाने में, मुझे हमेशा कोट करता हूं मैं, एक जमाने सात सात आठ आठ लोग भाजपा, मुस्लिम के समाज के लोग भाजपा से चुन के आते थे. इतिहास है मुदखेड का, कोई नई बात तो है नहीं. हाँ, अच्छा, तर मग त्यावेळेस होऊ शकतं, तर आता काय होऊ शकत नाही? विषय एवढाच आहे ना. त्यामुळे माझं म्हणणं एवढंच आहे, हे ध्यानात ठेवा.
काय आहे, बरोबर आहे. मी नगराध्यक्ष असताना किंवा मुदखेडच्या राजकारणामध्ये सक्रिय असताना मुस्लिम समाजाचे भर बहुसंख्य कार्यकर्ते माझ्यासोबत होते. त्याचं कारण असं होतं की त्या काळातली जे भाजप आहे, अटल बिहारी अडवाणी, त्या काळातली भाजप सर्व समाजाला घेऊन चालणारी जी भाजप होती आणि व्यक्तिगत मुदखेडच्या ठिकाणी राम चौधरी म्हणून पक्षासहित किंवा वेळ प्रसंगी पक्षविरहित माणुसकी या नात्यानं कार्यकर्ता म्हणून जात धर्म न पाहता मी मुस्लिम समाजाच्या सर्व कार्यकर्त्याला बरोबर घेतलं, योग्य ठिकाणी न्याय दिला, योग्य ठिकाणी त्यांना जागा दिली. अली अकबर म्हणून आमचे कार्यकर्ते होते, त्यांच्या मंडळीला मी हिंदूच्या महिलाला डावलून आमच्या फरजाना बेगम यांना मी अध्यक्ष केलं. कारण का केलं तर बुवा मुदखेडमध्ये बहुसंख्य मुस्लिम समाज आहे, कार्यकर्ते आहेत आणि निष्ठेनं आपल्या सोबत आहेत, म्हणून त्याला तशी हिंमत तुमची आहे का? आहे नाही. राम चौधरी सोबत मुस्लिम कार्यकर्ते राहिले म्हणून इतरासोबत राहावं असं नाही. राम चौधरी राम चौधरीच आहे. आणि ज्या काळामध्ये अटलजी सारखं नेतृत्व होतं, सर्व समावेशक, सर्व धर्म समभाव, सगळ्याला घेऊन चालणार आहे. आता काय आहे? आता तर रोज उठलं की तुम्ही एकमेकावर शिवाय द्यायले, एकमेकाचे उनी दुने काढायले, एकमेकाच्या धर्मावर हे करायले, अशी भाजप. आणि भाजप म्हणून तुम्हाला आता तुम्ही जरी भाजपची झूल पांघरली असली तरी ओरिजिनल तुम्ही काँग्रेसचेच आहात. काँग्रेसनं तुम्हाला काय दिलं नाही? चाळीस पन्नास वर्षामध्ये काँग्रेसनं तुम्हाला, तुमच्या आदरणीय चव्हाण साहेबाला गृहमंत्री केलं, मुख्यमंत्री केलं, तुम्हाला स्वतःला पक्षानं मुख्यमंत्री, मंत्री, तुमच्या धर्मपत्नीला आमदार, एवढं सगळं देऊन सुद्धा तुम्ही त्या पक्षाला एका रात्रीमध्ये जर बेमान होत असताल तर लोकांना तुमच्यावर काय विश्वास ठेवावा? राम चौधरीच्या मागे होते म्हणजे राम चौधरी कफलक माणूस होता. राम चौधरीने आयुष्यात काहीच कमेल नाही, कुठलीच गोष्ट कमेल नाही, व्यक्तिगत स्वार्थाची गोष्ट केलीच नाही आणि जातीवाद तर केलाच नाही अजिबात. तुम्ही बोलता एक कृतीनं भाषणामध्ये, प्रत्यक्षात कृतीनं करताना जातीच्या पलीकडच्या माणसं दिसणार तुम्हाला. त्याच्यामुळे लोक तुमच्यावर काय म्हणून विश्वास ठेवतील, काय म्हणून राहतील तुमच्यासोबत?
एकंदरीत आता आगामी काळात काही दिवसामध्ये मुदखेड नगर परिषदेच्या निवडणूक देखील होणार आहेत. ते जागा देखील ओपन या कॅटेगरी खुल्या वर्गासाठी राखीव आहे महिलेसाठी.
महिला
तर यामध्ये आपलं देखील नाव चर्चेत आहे की आपण देखील निवडणुकीमध्ये भाग घेणार आहोत.
नाही नाही अजून तर माझं तसं काही ठरलेलं नाही. आणि महत्वाचा मुद्दा असा आहे की जागा आहे ओपन महिलासाठी, त्याच्यामुळं माझ्या घरी कोणी महिला नाही, माझी बायको जे बी माझी बायको घराच्या बाहेर निघत नाही, नाही मला कोणता सून नाही, मला कोणती माझ्या जवळची महिला नाही, त्याच्यामुळं माझ्याकडून माझ्या घरची महिला उमेदवार उभं करणं हे हे जे कोणी म्हणत असेल ते चुकीचं आहे.
एखादी चांगला उमेदवार भेटला त्याला सपोर्ट करणार.
आता प्रश्न असा आहे की मुदखेड शहराचं हित लक्षात घेऊन आणि भविष्यामध्ये मुदखेडमध्ये काहीतरी एका चांगल्या प्रकारचे कामे नगरपालिकेच्या माध्यमातून व्हावेत असं जर वाटत असेल, जनतेला वाटायला असं, जनतेच्या नि नक्की आहे, कारण मी जनतेमध्ये संपर्क झालेला माणूस आहे, अजूनही मी संपर्कात आहे सगळ्याच्या, गोरगरिबाच्या अडी अडचणी आणि जे काय मला शक्य ते मी करतो. परंतु आज हे राजकीय पक्ष सगळे बरबटलेले आहेत भ्रष्टाचारानं आणि त्याच्यामुळं येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये अजून तर कुठला विचार केलेला नाही, परंतु एक तर उमेदवार कोणता पक्ष कोणता देतो, उमेदवार जर पक्ष कोणताही असो पण उमेदवार जर चांगला असेल, चांगला म्हणजे चांगल्याची व्याख्या कशी, दिसायला चांगला नाही, उमेदवार जर शिकलेला आणि सगळ्याला घेऊन चालणारा उद्या जर निवडून आलं तर खरंच त्या पदाला न्याय देणारा, गोरगरीब जनतेला, मुदखेड म्हणजे अठरा पगड जातीचं गाव आहे, सर्व समाजाला घेऊन चालणारा, गोरगरिबाचे कामं करणारा असा जर अशी महिला जर कोणी उभी राहिली तर तिला वेळ प्रसंगी तिला आपल्याकडून मदत जेवढी होईल तेवढी करण्याची करण्या कर, केल्या जाईल असं आज तरी आहे. अजून तर काही कुठलं हे नाही आहे. आता काही कार्यकर्ते उत्साही, आत्ताच आमचे कार्यकर्ते एका समोरच आहेत, ते म्हणाले काही करा साहेब तुम्ही या, मी येत नाही. आणि मला काँग्रेस बीजेपीचं काही देणं घेणं नाही. मी लोकसभेला बीजेपीच्या विरोधात काम केलं, विधानसभेला का केलं काय नाही त्याचं विश्लेषण तुम्हाला मी सांगितलं की बीजेपी बीजेपी राहिली नाही. बीजेपी म्हणजे काँग्रेसच्या पलीकडे, काँग्रेसवाले चोर आहेत तर बीजेपीवाले महाचोर आहेत, असं माझं स्पष्ट मत आहे. त्याच्यामुळं बीजेपी काही नाही, काँग्रेसचं हे नाही. आता एखाद्या वेळेस समजा फार कार्यकर्त्यांचा आग्रह वगैरे असेल, कार्यकर्त्यांची सगळ्यांची तयारी असेल, मानसिकता असेल, तर एखाद्या वेळेस नगर विकास आघाडी मुदखेड शहरचा प्रयोग होऊ शकतो. होईलच असं मी सांगत नाही, परंतु एखाद्या वेळेस असा प्रयोग नगर विकास आघाडी असा प्रयोग मी केला होता. एक वेळ मी, मला वाटते शहाण्णवची गोष्ट आहे, शहाण्णवला मी मुदखेड नगर विकास आघाडी म्हणून काढली, उगवता सूर्य घेतला होता. आणि त्यावेळेस माझे त्यावेळेस सभासदामधून अध्यक्ष होते, त्यावेळेस मेजॉरिटी आली, मी अध्यक्ष झालो. तर एखाद्या वेळेस असा फरक आज मी नक्की सांगू शकत नाही. कार्यकर्त्याच्या भावना, कार्यकर्त्याचं सा सारखं येणं जाणं चालू आहे, सांगणं चालू आहे, जनतेमध्ये आशा आहे, अपेक्षा आहे जनतेला की बाबा राम चौधरी सारख्या माणसानं मुदखेडची बागडोर सांभाळावी, करावे. परंतु आता बघू आता अजून काही कोण कोण्या कोण्या राजकीय पक्षाचे कोण कोण उमेदवार फिक्स होतात, काय होतात, आणि झालं तर एखाद्या वेळेस विकास मुदखेड शहर विकास आघाडीचा प्रयोग होऊ शकेल. नाही झाला तर मग जे कार्यकर्ते कोण्याही पक्षाचे असो, नगरसेवक असो, नगराध्यक्ष असो, प्रामाणिक, सचोटीचे, भ्रष्टाचारी नसलेले आणि ज्यांना निवडून दिल्यावर मला विश्वास आला पाहिजे की हे लोकांचे कामं करतील, आपलं ऐकतील, लोकांची कामं करतील, असा जिथं विश्वास वाटला त्यावेळेस त्यांना आपल्याकडून जे काही सहकार्य करता येईल तेवढं करण्याची एक सध्याची मानसिकता माझी अशी आहे.
दुसरा प्रश्न असा आहे, खुल्या प्रवर्ग महिलासाठी नगराध्यक्ष सीट हे नि- खुली आहे, तर याच्यामध्ये ओबीसी बांधव देखील अं, निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे ओपन मधून, तर याबद्दल कितपत योग्य आहे?
हो, नाही ते बघ आता कसं आहे, महिलेसाठी म्हणून आहे, आलं का लक्षामध्ये? तर महिला म्हणजे कोणती महिला चालते, त्याच्यामध्ये ओपन महिला म्हणून जरी असलं तरी ओपनवाल्याला रिझर्वेशन मध्ये जाता येत नाही, पण रिझर्वेशन वाल्याला ओपन मध्ये येता येते. हा नियम आहे, कायदा आहे. आणि त्याच्यामुळं इच्छुक लोक आहेत आणि त्यांची काय इच्छा असेल. आणि मला काय म्हणायचं, एखाद्या वेळेस जर ओबीसीचा चांगला महिला असेल कॅन्डिडेट, शिकलेली सवरलेली, काम करण्याची ही असलेली, सगळ्याला घेऊन चालणारी किंवा पुढे भविष्यात का अशी महिला असली तर दिलं तर काही हरकत नाही असं मला वाटतं कोण्या हातात. पण शेवटी ते याच्या त्या पक्षाचं अवलंबून आहे.